मदत होईल. आणि कसं असतं आता ऑनलाईनच्या जगामध्ये फ्रॉड खूप होतात, तर जे पण मी प्रोडक्ट मागवले ना तर त्याचा खरा खरा रिव्ह्यू मी तुम्हाला सांगते. तर हाय नमस्कार, मी जयश्री तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. मला माहिती आहे खूप दिवसापासून ब्लॉग आलेला नाही आहे, पण चला तरी सुरुवात करायची तर आहेच मला. तर आज मी meesheo haul तुम्हाला शेअर करणार आहे. खूप सारे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचे आहे, नक्कीच मी करण्याचा प्रयत्न करेल. आम्ही बाहेरसुद्धा फिरायला गेलो होतो, तो सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा आहे मला. खूप काय काय छान छान शेअर करायचं आहे. पण आता meesheoवरून मी ज्या काही साड्या ड्रेसेस वगैरे मागवले ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि आता कसं लग्नाचा सीझन चालू आहे तर प्रत्येकाला वेगवेगळी व्हरायटी पाहिजे असते. तर तसंच बघा एक पिंक कलरची साडी मी तुमच्यासोबत शेअर केली, जी की आधी आहे मी शेअर केलं होतं, जी काठपदरमध्ये आहे. आणि आता ह्या ज्या दुसऱ्या साड्या आहेत त्या वेगवेगळ्यामध्ये मी म्हणजे थ्रेड वर्क झालं, सोबतच नेटची साडी, सोबत म्हणजे आपण स्टोन वर्क वगैरे असतं ना, तर ते सुद्धा शेअर करते. थोडा दम लागतोय मला, चला ठीक आहे शेअर करते पटकन. तर बघा पहिला आहे ड्रेस. तर हा जो ड्रेस आहे ना बघा, हा ड्रेस खूप जास्त सुंदर आहे, म्हणजे याचा कपडा आहे ना खूप जास्त छान आहे. तर हा पूर्ण प्लेन ड्रेस आहे आणि याला असं समोर असं मोती वर्क केलेलं आहे, खूप मस्त आहे, खूप जास्त छान आहे, इतका सॉफ्ट कपडा आहे. आणि बघा बाहेरना सुद्धा मोती वर्क केलेला आहे, खूप मस्त ड्रेस आहे. सोबतच बघा ही पॅन्ट सुद्धा आहे. तर ही जी पॅन्ट आहे ना पूर्ण फुल पॅन्ट आहे, म्हणजे अँकल लेंथ पर्यंत नाही, एकदम फुल पॅन्ट येणार आहे बघा. आणि ह्या पॅन्टचं आहे ना म्हणजे चवडी पण जास्त आहे, म्हणजे बरेचसे पॅन्टची ना एकदम छोटी छोटी असते, तर त्यामुळे काय होतं बसायला उठायला थोडा त्रास होतो आणि ती घोड्यामध्ये फाटत असते. आणि सोबतच बघा याच्यासोबत ओढणी आलेली आहे बघा, खूप जास्त छान आहे ही ओढणी पण, दोन कलर कॉम्बिनेशन मध्ये हे बघा अशा पद्धतीचं, नाहीतर एका साईडनेच आता घ्यायची पद्धत चालू आहे. खूप मस्त आहे, सॉफ्ट आहे. ही जी ओढणी आहे ना ऑर्गेन्झामध्ये आहे, एकदम सॉफ्ट आणि प्लेन आहे आणि वर्क म्हणजे ते जे लेस असते ना ती लावलेली आहे. बघा आता मला आहे ना दुसरी साडी शेअर करायची, म्हणजे माझे जे फोटो आहेत ना ते सुद्धा लावते मी साडीवरचे की कसे आहे काय आहे. तर ही बघा पूर्ण प्लेन साडी, एकदम पूर्ण प्लेन साडी आहे. तर याला आहे ना फक्त खाली जे बॉर्डर असते ना त्याला छान अशी लेस आलेली आहे. तर बघा याचं जे ब्लाऊज आहे ना खूप जास्त सुंदर आहे, पूर्ण स्टिच म्हणजे पूर्ण वर्क केलेलं आहे, थ्रेड वर्क आहे आणि याच्यावरती टिकले आहेत. तर हे खूप रिच दिसतं एकदम साडीमध्ये प्लेन आणि वर्कचं ब्लाऊज, पूर्ण थ्रेड वर्कचं ब्लाऊज. आणि मध्ये बघा अशा पद्धतीची साडी आहे ही.
खूप जास्त छान आहे, खूप मस्त आहे आणि इतकी सॉफ्ट आहे ना, घालायलाही सोपी आणि गरमी होणार नाही काय नाही, खूप जास्त छान आहे साडी. तर दुसरी साडी बघा, दुसरं काय आहे शेअर करते. तर हा सुद्धा ड्रेसच आहे, खूप छान आहे हा ड्रेस पण, खूप खूप मस्त ड्रेस आहे. मला असं वाटतंय ना की हे जे मी तुम्हाला दाखवण्यासाठी मागवते ना तर मलाच ठेवून द्यावे, कारण जे आता लग्नासाठी किंवा पूर्ण आता समजा कोणाचा बर्थडे वगैरे पार्टीवेअर वगैरे असतं ना, पार्टीसाठी खूप सुंदर ड्रेस आहे बघा, खूप मस्त ड्रेस आहे. आणि मी डबल एक्सेल मागवलेत सगळे, तुम्हाला पाहिजे तशा साईजमध्ये अवेलेबल होऊन जाईल. हे बघा माझी हाईट आहे ना ऑलरेडी खूप जास्त आहे, म्हणजे 5'7 हाईट आहे माझी, 5.7 फीट आहे माझी हाईट. तर बघा, तर मला आहे ना इथं पोटावरती घेऊन सुद्धा ही पॅन्ट एकदम खालपर्यंत पुरते, म्हणजे खूप जास्त पॅन्ट मोठी आहे, छान आहे. तुम्हाला घ्यायचं असेल ना तर मी ना कमेंट बॉक्समध्ये म्हणजे जे यूट्यूबला मी चॅनल म्हणजे शेअर करणार आहे तर यूट्यूबला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या जे साड्या ड्रेसेस आहे ना सगळ्यांची लिंक मी देणार आहे आणि तसं मेन्शनसुद्धा करेल की ब्ल्यू ड्रेस, पर्पल ड्रेस असं वगैरे साडी वगैरे. तर बघा याची ओढणी पण किती जास्त छान आहे, ही सुद्धा ऑर्गेन्झामध्ये आहे आणि याच्यावरती वर्क सुद्धा केलेला आहे. तर याचा आपण टॉप बघून घेऊया, टॉप कसा आहे. वाव, खूप जास्त छान, म्हणजे एकदम साधं सोबर आणि खूप सुंदर असं आहे. तर बघा पूर्ण प्लेन आणि फुल लेंथ मध्ये आहे टॉप आणि तुम्ही बघू शकता डबल एक्सेल मी मागवला आहे आणि कपडा सुद्धा खूप सॉफ्ट आहे, छान आहे. तर बघा हा टॉप आहे आणि ही ओढणी आहे, ऑर्गेन्झामध्ये येणार आहे आणि ही पॅन्ट आहे, खूप जास्त छान आहे. तुम्हाला पाहिजे असेल ना तर नक्कीच नक्कीच ऑर्डर करा, खूप मस्त आहे. लग्न समारंभामध्ये म्हणा, कशामध्ये म्हणजे बर्थडे वगैरे कुठे जाणार असाल तर तिथे घालण्यासाठी खूप जास्त छान आहे. तर नेक्स्ट आहे बघा, ही खूप जास्त व्हायरल साडी आहे, म्हणजे ना याच्यावरती ब्लाऊज आणि खूप कमी पैशांमध्ये एकदम शिवलेला ब्लाऊज आपल्याला याच्यामध्ये येणार आहे. आणि मेन म्हणजे ना ब्लाऊज इतकं छान आहे आणि साईजनुसार तुम्हाला मागवायचं आहे, फ्री साईज आहे, तसं तुम्ही ऍडजस्ट करू शकता. हे बघा मला जमलंच तर मी माझे फोटोसुद्धा लावून देईल इथं. हे बघा अशा पद्धतीचं आहे आणि पूर्ण अशा बाह्या आहेत. आणि हा जो समोरचा पट्टा आहे ना, तर इथं बांधण्यासाठी नॉट सुद्धा दिलेली आहे, म्हणजे नॉट बांधायला दोरी दिलेली आहे. तर खूप मस्त ब्लाऊज आहे हे पण, खूप मस्त, खूप जास्त छान आहे ही साडी पण. आणि दुसरी साडी म्हणजे साडी बघून घ्या कसं आहे. तर माझ्या मम्मीच्या लग्नामध्ये अशी साडी होती एक, म्हणजे त्या काळची ती पद्धत होती, अर्धी साडी वेगळी आणि अर्धी वेगळी. तर तिचीच आता परत फॅशन आलेली आहे. तर बघा साडी ना, हा नेसता पदर आहे बघा, हा नेसता पदर आहे आणि मध्ये ना पूर्ण म्हणजे अशी प्लेन आहे. याचा पदर सुद्धा प्लेन येतो, खूप जास्त छान दिसते. तसं मी फोटो लावते माझा. खूप मस्त साडी आहे, आवडलं तर नक्कीच परचेस करा. क्वालिटी पण एक नंबर आहे, इतकी मस्त क्वालिटी ना, तुम्हाला यापेक्षा जास्त छान क्वालिटी भेटणारच नाही. खूप मस्त क्वालिटी आहे. आणि मला आहे ना सगळं असं वेगवेगळं ठेवावं लागतं, म्हणजे परत पॅकिंग वगैरे करून ठेवायची असते. आता बघा मी आहे ना खूप जास्त सुंदर असा ड्रेस मागवला होता, तर बघूया तसाच आहे का. तुम्ही 90sचे सॉन्ग बघितले आहे का? बघा त्यामध्ये ना हिरोईन एकदम प्लेन घालायची, एकदम प्लेनमध्ये असायचे तिचे टॉप आणि पॅन्टसुद्धा एकदम असं छान असायच्या. आणि त्याला आपल्याला असं वाटायचं की हे असे ड्रेस आपल्याला का नाही भेटत वगैरे. तर तशातलाच मी हा ड्रेस मागवला आहे. खूप जास्त छान आहे, खूप मस्त आहे, खूप मस्त आहे. बघा याला किती छान अशी बॉर्डर आलेली आहे बघा. याला ना गळ्याला खूप म्हणजे गळ्याला खूप जास्त छान वर्क आलेलं आहे. हे बघा खूप मस्त आहे हा ड्रेस. आणि बघा बाह्यांना सुद्धा आहे, खाली सुद्धा आहे बघा. खूप मस्त ड्रेस आहे आणि क्वालिटी आहे ना, क्वालिटी सुद्धा एक नंबर आहे. तर ही जी पॅन्ट आहे ना थोडी अँकल लेंथ पर्यंत येणार आहे ही पॅन्ट. आणि मेन म्हणजे पॅन्टला सुद्धा अस्तर आहे हिच्या, हे बघू शकता. आणि वरचा कपडा वेगळा आहे आणि ड्रेसचा जो टॉप आहे ना त्याला सुद्धा कपडा आहे, अस्तर आहे. आणि त्याची ही ओढणी बघा, खूप मस्त आहे आणि खूप जास्त छान आहे बघा, खूप मस्त आहे एकदम एकदम 90sच्या हिरोईन सारखं. आणि याला ना इतकी सुंदर अशी लेस लावलेली आहे बघा, मला तर खूप जास्त आवडला. आणि कपडा तर एकच नंबर आहे, इतका छान कपडा आहे ना. आणि असा डिसेंट कलर आहे ना, कुठेही घातला तरी छान दिसतो. तुम्ही लग्नात घाला किंवा पार्टीला घाला किंवा एखादा. तर बघा आता मी तुम्हाला आहे ना एकदम छान अशी साडी मी तुमच्यासोबत शेअर करते. खूप मस्त साडी, इतकी छान साडी ना मी आजपर्यंत बघितलेली नव्हती, दुकानांमध्ये तर भेटतच नाही. तर म्हटलं चला आपण meesheoवरून मागून बघूया म्हणजे कसं आहे काय आहे. आणि हे बघा खूप मस्त साडी आहे, आणि यावरती ना पूर्ण गोल्डन कलरचा थ्रेड वापरून पूर्ण वर्क केलेलं आहे. बघा किती सुंदर साडी आहे. तुम्हाला अशी आहे ना साडी दुकानात भेटणारच नाही. खूप मस्त आणि खूप जास्त छान साडी आहे. बघा खूप खूप जास्त छान साडी. मला आहे ना याचं वर्क इतकं आवडलं ना, खूप जास्त. आता मकर संक्रांत येणार आहे आणि परत आपले सण वार उत्सव सगळे चालू होणार आहेत, तर नक्कीच तुम्ही या साड्या प्लेन मध्ये मागवू शकता. म्हणजे याची बॉर्डरच इतकी सुंदर आहे ना, बघा खूप जास्त छान आहे. हे बघा. तर या साडीवरचं ब्लाऊज बघा अशा पद्धतीचं आहे आणि याला जो वर्क दिलेला आहे ना तुम्ही बॅक साईडला किंवा फ्रंट साईडला सुद्धा घेऊ शकता. तर आणि याच्या बाह्या ज्या आहेत त्या अशा असणार आहेत, म्हणजे तुम्ही लॉंग सुद्धा ठेवू शकता आणि शॉर्ट सुद्धा ठेवू शकता. तर खूप जास्त छान ही साडी आहे. बघा हे इथं ब्लाऊज पीस आहे आणि या साईडला नेसता पदर येणार आहे. तर बघा याचं म्हणजे साडी इतकी सुंदर आहे ना आणि मला आहे ना हा कलर खूप जास्त आवडलाय, खूप मस्त कलर आहे. आणि असे डार्क कलर आहे ना तर तेच घ्यायचे, ते डार्क कलर आहेत ना खूप जास्त छान दिसतात लग्नामध्ये आणि घालायला आहे ना ही साडी एकदम चापून चोपून बसणार आहे. तसं तर मी तुम्हाला फोटो दाखवतेच माझ्या व्हिडिओमध्ये की कसं दिसतं आहे. आणि या साडीची सुद्धा लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटणार आहे. तर नेक्स्ट बघूया. तर नेक्स्ट जी साडी आहे ना तर ती आहे नेटची साडी. इतकी मस्त आहे ना ही साडी, मला खूप जास्त आवडली. म्हणजे जे आपण मी साड्या मागवल्या ना त्या एकच नंबर आहेत, खूप जास्त छान आहे, खूप मस्त आहे, एक नंबर क्वालिटी आहे. कोण म्हणतं की meesheoवरती जास्त छान मिळत नाही, खूप जास्त छान मिळतात साड्या आणि एकच नंबर असतात. तर बघा यावरती आहे ना हे बघा हे ब्लाऊज पीस आलेला आहे आपल्याला. तर हे बघा पूर्ण असं मोतीने वर्क केलेलं असं ब्लाऊज पीस आलंय. तर ही जी साडी आहे ना खूप जास्त छान आहे, म्हणजे नेटची साडी असणार आहे. आणि हा जो सिल्कचा कपडा आहे याचा आपल्याला ब्लाऊज शिवून घ्यायचा आहे. तर हा जो आहे ना आता फ्रंट भाग आहे ब्लाऊजचा आणि हा जो भाग आहे हा बॅक साईड आहे. आणि सोबतच बघा बाया सुद्धा पूर्ण फुल वर्क थ्रेड वर्क आहे. तर या बाया आहे, तर बायामध्ये म्हणजे तुम्हाला हवं तशी डिझाईन तुम्ही टाकू शकताय. छोटी मोठी सुद्धा आपल्याला करता येते. खूप मस्त याचं ब्लाऊज आलेलं आहे आणि कपडा सुद्धा छान आहे. तर बघा साडी बघून घ्या. तर ही जी साडी ना तर ही नेटची साडी आहे.
तर पूर्ण असं वर्क केलेलं आहे मोतीचं, तुम्ही बघू शकताय खूप जास्त छान आहे, मोती वर्क केलेलं आहे पूर्ण. आणि मध्ये आहे ना असं हे जे मध्ये आहे ना तर आपलं थ्रेड वर्क केलेलं आहे, खूप जास्त छान आहे ही पण साडी, खूप मस्त आहे. हे बघा हा जो भाग आहे ना हा नेसता पदर येणार आहे बघा, आणि मध्ये ना अशी डिझाईन केलेली आहे, खूप मस्त साडी आहे. आणि बघू शकता मी उंच आहे तर माझ्या पोटाच्या म्हणजे छातीच्या याच्यापर्यंत साडीची हाईट येते, म्हणजे रुंदीलाही खूप साडी आहे आणि लांबीला सुद्धा. तर तुम्ही परचेस करू शकताय. जे पण मी प्रोडक्ट दाखवले आहे ते खरंच खूप छान आहे. जर तुम्हाला याच्यातलं काही घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे. तसं मी मेन्शन करणार आहे की नेटची साडी, थ्रेडवर्कची साडी आणि जे पण ड्रेसेस आहेत त्याचे सुद्धा कलर सहित मी नावं देणार आहे, तर नक्की चेकआउट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये घ्यायचं असेल तर परचेस सुद्धा करू शकता. आणि हो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. आणि माझ्या चॅनलवरती जे शॉपिंगचे व्हिडिओ तर येणारच आहे, सोबतच माझे डेली व्लॉगसुद्धा. आणि तुम्ही म्हणाल की हे एकच व्हिडिओ वगैरे, तर नाही, माझे मिक्समध्ये व्हिडिओ येणार आहेत, म्हणजे फिरण्याचे व्लॉग किंवा डेली व्लॉगमध्ये किंवा आपले शॉपिंगचे haul, जे पण मी काही खरेदी करते त्याचे व्हिडिओ तुम्हाला शेअर करेल. तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि नक्कीच लाईकसुद्धा करा. एक लाईक तर झालेच पाहिजे. आणि शेअर याच्यासाठी करा की तुम्ही जसे शॉपिंग करताना तसंच तुमचे मित्र मैत्रिणी किंवा नातेवाईक, वहिनी, बहीण, भाऊ जे कोणी असतील, लग्नाची शॉपिंग तर सगळ्यांनाच करावी लागते, त्यांना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा. मला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. मदत होईल. आणि कसं असतं आता ऑनलाईनच्या जगामध्ये फ्रॉड खूप होतात, तर जे पण मी प्रोडक्ट मागवले ना तर त्याचा खरा खरा रिव्ह्यू मी तुम्हाला सांगते. तर.